मित्रांनो, mahadbt पोर्टलसाठी शासनाचे पाच नवीन महत्त्वाचे नियम जे शेतकऱ्यांना माहीतच पाहिजे, नाहीतर पुढील पाच वर्षांसाठी तुम्ही सर्व कृषी योजनातून ब्लॉक होऊ शकता. नंबर एक, आता लॉटरी पद्धती संपली आहे. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिलं जाईल. त्यानुसार अर्जदारांची क्रमवार यादी mahadbt पोर्टलवर उपलब्ध राहणार आहे. नंबर दोन, लाभार्थ्याने योजनेचा तीन वर्ष लाभ घेणे अनिवार्य आहे. लाभ न घेतल्यास किंवा गैरवापर केल्यास अनुदान परत घेतले जाईल आणि आधार व फार्मर I D पुढील तीन वर्ष ब्लॉक होईल. नंबर तीन, चुकीची किंवा खोटी कागदपत्रे सादर करणाऱ्यांचे आधार व फार्मर I D पुढील पाच वर्षांसाठी सर्व कृषी योजनातून ब्लॉक होतील. नंबर चार, सातबारा, आठ जात प्रमाणपत्र यांसारखी महत्त्वाची कागदपत्रे आता ए पी आय प्रणालीद्वारे थेट ऑनलाईन तपासली जाणार आहे, जेणेकरून तपासणी जलद आणि अचूक होईल. नंबर पाच, दिलेल्या मुदतीत लाभ न घेतल्यास अर्जदाराला एस एम एसद्वारे कळवून त्यांचा अर्ज रद्द केला जाईल.